झाला का आषाढ तळून? कोणाकोणाचा झाला कमेंट करून नक्की कळवा बरं का. आणि सहज सोपी, ज्यांचा आषाढ तळून राहिलेला असेल करायचा त्यांनाही अगदी पाच मिनिटात होणारी रेसिपी आहे आणि अगदी मस्त मुलं चटकन संपवतील, घरातले सगळ्यांना पटकन आवडेल. चहाबरोबर खायला, दुपारच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळी तुम्ही करू शकता. तसंच देवाला नैवेद्य देण्यासाठी पटकन होणारा हा पदार्थ आहे. चला बाबा, मग वेळ न घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. माझे व्हिडिओ जर तुम्हाला थोडे जरी आवडत असेल आणि चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग सर्वात आधी आपण ना गूळ वितळून घेऊया. इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि सारख्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि गूळ वितळण्यापुरतं इथे आपण पाणी घालणार आहोत. नंतर आपण जेव्हा पीठ वगैरे मळू ना त्यावेळेस लागेल तसं पाणी वरून वापरायचं आहे. तर चला मग आता गॅसवर आपण याला चांगलं असं वितळून घेऊया. थोडीशी उकळी आली की गॅस बंद करूया. आता इथे बघा सर्व गूळ उकळून झालेला आहे. आता मी गॅस बंद केला आणि इकडे आता आपण तेलाचं मोहन तयार करायला घेऊया.
मी इथे अगदी छोट्या पळीने तेल घेतलेलं आहे. खूप जास्तीचं तेलही इथे वापरायचं नाही आहे आपल्याला. टेबलस्पूनमध्ये म्हणाल तर अगदी दोन चमचे तेल आहे.
मोहन तयार होत आहे तोपर्यंत आपण पीठ मळायला पीठ घेऊया. तर इथे मी सारख्याच वाटीने दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी असा हा बारीक रवा घेतलेला आहे. रवा हा नक्की वापरा, कारण त्यामुळेच आपलं अजून खुसखुशीतपणा वाढणार आहे.
मी एक चमचाभर बडीशेपची भरड, अर्धा चमचा वेलची पूड आणि थोडंसं मीठ
बडीशेपने मस्त अशी चव येते, वेलची पूडने फ्लेवर वाढतो आणि गोडाच्या पदार्थाला थोडंसं मीठ घातलं ना तर सर्व त्याची चव वाढत जाते. तर चला आता याला आपण मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स केल्यानंतर हे कडकडीत तेलाचं मोहन आपण यामध्ये घातलेलं आहे. कडकडीतच घालायचं, अजिबात गार घालायचं नाही. आता याला मस्त असं पावसाळ्यात बघा शरीरात उष्णता वाढवण्यासाठी गूळ वापरला जातो, तर अशा वेगवेगळे पदार्थ करून आपण मुलांना हे खाऊ घालू शकतो.
मिक्स करायचं.
तर चला आता ह्या पिठामध्ये आपण विरघळलेलं गुळाचं पाणी घालूया. अशी फक्त अर्धी वाटी पाणी घातलेलं होतं आणि हे सर्व पाणी मी आता गुळाचं टाकून घेणार आहे, कारण अंदाजाने आता पुढे आपल्याला पाणी वापरायचं आहे. जास्त घट्टसर आपल्याला मळायचं नाही, अगदी सैलसर भज्यांच्या पिठासारखं आपल्याला हे पीठ मळायचं आहे, म्हणजे भिजवून घ्यायचं आहे. आता याला आपण एकत्र करूया. पाणी मात्र गार झालेलंच घ्यायचं आहे गुळाचं. गुळाचं पाणी गार झालेलं घेतलं तर गिठोळी जास्त होणार नाही, म्हणजे गोळे जास्त होणार नाही आणि पीठ आपलं एकसारखं असं होईल. कारण काय, गरम पाणी जर घातलं तर गव्हाचं पीठ शिजण्याची प्रक्रिया चालू होईल आणि आपला पदार्थ बिघडेल. तर चला त्याच वाटीने मी आता अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. पुन्हा बघू शकता मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि एकसारखं मिक्स केल्यानंतर आपल्याला जाणवतं की घट्ट पातळ किती आहे, कारण रवा पण फुलणार आहे. रवा किती फुलतो त्या प्रमाणावर आपलं हे पाणी घालण्याचं राहणार आहे. तर आता इथे आपण अगदी पाव चमचा सोडा घातलेला आहे, खायचा नेहमीचा वापरातला. थोडंसं याच्यावर मी चमच्याभर पाणी घालते आणि पुन्हा याला आपण मिक्स करूया. म्हणजे सोड्याने ना आपल्या ह्या पदार्थाला छान अशी जाळी पडणार आहे आणि हलका फुलका हा पदार्थ आपला होणार आहे. तुम्हाला जर सोडा आवडत नसेल, नाही घातलात तरी चालेल, तरीही तुमच्या हे गुलगुले छानच होतील.
तर आता हे सर्व पीठ माझं छान असं मिक्स करून झालेलं आहे. अगदी एकजीव करायचं, सारखं असं मिक्स करून त्याला असं फुलून आल्यासारखं, भरून हवा भरल्यासारखं करायचं. बघू शकता अशा पद्धतीने हे सर्व पीठ मी दोन ते तीन मिनिट चांगलं असं फेटून घेतलेलं आहे. त्या पिठाला आपण दहा मिनिट रेस्ट देऊया. रेस्ट दिल्यामुळे कसं आहे, रवा चांगला असा फुलून येईल आणि पिठाला आपल्याला पाणी लागतं की नाही ते पण कळून येणार आहे. आणि असे दाटसर म्हणजे घशात अटकणार नाही. आपण जी काही पदार्थ करतो त्याला जर रवा घातला असेल तर थोडी रेस्ट मात्र द्यावीच लागते, नाहीतर पदार्थ घशात अडकल्यासारखं होतं. तर बघू शकता इथे मस्त असं पीठ आपलं छान तयार झालेलं आहे. गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे, कडकडीत असं तेल तापलेलं आहे आणि जसे आपण भजे करतो ना गोल भजी, त्याप्रमाणे इथे आपण आता गुलगुले सोडून घेणार आहोत. कडकडीत तेल तापवायचं आणि लो टू मिडियमवर आपण गॅस लगेचच करायचा, नाहीतर काय होईल, गोडाचा आणि गुळाचा पदार्थ वरच्या बाजूने लवकर करपतो आणि आतमध्ये मात्र कच्चा राहतो. तर बघू शकता इथे मी गॅस थोडासा मिडियम फ्लेमवर केलेला आहे आणि नंतर दोन ते तीन मिनिटांनी पुन्हा याला मंद आणि मिडियमवर करून असे हे आपण गुलगुले तळणार आहोत. तर बघा आता इथे कापण्यांमधील गोडाच्या पदार्थाचा कापण्यांचा व्हिडिओही मी आपल्याला शेअर केलेला आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. तसंच आता बघा याला किती छान असा कलर येत आहे. असे हे पारंपरिक पदार्थ मुलांना तुम्ही वेळोवेळी जर देत गेले ना तर त्यांना हा आपला हा वसा पुढे चालू राहण्यास मदत होईल. तसंच माहिती पण राहील की हेही पदार्थ आहेत. पिझ्झा बर्गरच्या दुनियेमध्ये हे पदार्थ विस्मरणात जाऊ देऊ नका आणि तुम्ही नक्की करा आणि घरातला आनंद पण द्विगुणित करा. तर बघा तुमच्याशी बोलता बोलता मस्त असे तळून झालेले आहेत, अगदी मस्त कलर आलेला आहे. आता या ठिकाणी आपण ही बॅच काढून घेऊया, म्हणजे हा घाणा काढून घेते एका ताटामध्ये मी. अगदी तेल मस्त असं निथळून घ्यायचा. गुलगुले काढता वेळी गॅस अगदी मंद आचेवर करायचा, नाहीतर ना राहिलेले गुलगुले काळपट होतील, म्हणजे सर्व एकसारखे दिसणार नाहीत. याच पद्धतीने मी हा दुसरा घाणा पण तळून घेते. तेलाचं टेम्परेचर मात्र तुमच्या गॅसची फ्लेम कशी आहे त्यावर पण अवलंबून आहे. तर बघा इथे मस्त असं मिडियम फ्लेमवर आपले हे सर्व गुलगुले तळून झालेले आहेत. आणि शक्यतो ना हे गुलगुले गरमच खावेत, म्हणजे ना चव खूप छान लागते. थोडा म्हणजे जवळजवळ एखाद तासाने जरी खाल्ले ना तरी ते मऊ पडू शकतात. कुठलेही तळणीचे असले हे म्हणजे भजे वगैरे असले पदार्थ असतात ना ते गरम गरमच खाण्यात मजा आहे. बघू शकता आवाजही किती मस्त येत आहे ना. मला एवढे लागणार होते तेवढेच मी गुलगुले तळून घेतलेले आहेत. बाकीचे नंतर गरमागरम तळायचे, म्हणजे उरलेल्या पिठाचे गुल गुलगुले तुम्ही जसे जसे लागतील तसे तसे तळून घ्या. तर बघा आता मस्त असे क्रंची आणि आतून बघा किती असे जाळीदार आपले गुलगुले झालेले आहेत. जाळीसोबत असा पोकळपणा पण आलेला आहे, त्यामुळेच हे आतून मस्त असे एखाद्या केकसारखे लागतील. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट असू द्या. भेटूया पुन्हा नवीन छानशा.